DBC लाईव्हमध्ये आपले आम्ही स्वागत करतो. आजच्या बातम्या. राष्ट्राध्यक्षांच्या निवडणूकपूर्वीच डोनाल्ड ट्रम्पचा भारतावर निशाणा. चीन आणि भारताच्या उद्योगधंद्यात भारताचे धोरण परवडणार नसल्याचे सुतोवाच. आज केंद्र सरकारच्या बजेटकडे देशाचे लक्ष. सरकारने ग्रामीण जीवनोन्नती झाली पाहिजे असे बजेट असणे आवश्यक असल्याचे देशातील नामवंत अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. यमनमध्ये हुती विद्रोह्यांवर इस्रायलकडून हल्ला. मध्य पूर्व भागातील अन्य गटाकडून प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. बांगलादेशमध्ये न्यायालयाने दिला निर्णय. सरकारी नोकरीमध्ये देण्यात येणारे आरक्षण बंद करण्याचे आदेश. देशात आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठा विरोध केला जात होता. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आणि राज्यातील बातम्या. आरक्षणाच्या मुद्द्यावर शरदराव पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा 1.5 तास झाली चर्चा. चर्चेनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी घेतली फडणवीस यांची भेट. पुन्हा सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात येईल असे शिंदे यांनी सांगितले. जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेऊन सरकारला वेळ द्यावा असे मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलेले आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचाच मुख्यमंत्री होणार, त्यासाठी वाटेल ते करावे लागू दे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेले आहे. राज्यातील सर्वदूर पाऊस आणि वाऱ्यामुळे सर्वत्र त्रेधा तिरीपीठ, शेतीची कामे खोळंबली, नदीकाठची पिके आली पाण्यात. काँग्रेसमधील क्रॉस वोटिंग करणाऱ्या 7 आमदारांना पक्षातून कारवाई केली जाईल असे म्हटले जात आहे. तत्पूर्वी 2 आमदारांचा राजीनामा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. फडणवीस यांनी मविआवर टीका केल्यानंतर टीकेला उत्तर देताना संजय राऊत यांनी म्हटले आहे की तुम्ही आमदार फोडता, ठोकून काढा असे म्हणता, तुम्ही गृहमंत्री आहेत, तुम्हाला ही भाषा शोभत नाही असा प्रतिप्रश्न. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. सध्या राज्यात सर्वत्र पावसाचा कहर सुरू आहे. पावसामुळे शेतीचे नुकसान झालेले आहे. बरीचशी पिके पाण्याखाली आहेत. घरांची पडझड बऱ्याच प्रमाणात ठिकठिकाणी झाली आहे. चंदगड तालुका अपवाद कसा असेल? घरांची पडझड झालेल्यांचे मोठे हाल होत आहेत. काही प्रसंगाची ही छायाचित्रे आपण पाहत आहात. आपण पाहत आहोत हा फोटो सर्वत्र व्हायरल झालेला आहे. फोटोखाली देण्यात आलेल्या कॅप्शनला वाहन परवाना, PUC, चालक परवाना, टॅक्सची विचारणा होते. यावेळी रस्त्याबाबत का उल्लेख नसतो अशा आशयाच्या फोटोखाली लक्ष. धुवाधार पावसामुळे कागलचा जयसिंगपूर तलाव ओसंडून वाहत आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहाने पाणीपूजन करून आनंद व्यक्त केला. नियती फाउंडेशनच्या वतीने खानापूर येथील न्यायालयामध्ये डेंग्यू प्रतिबंधक लसीकरण मोहीम नुकताच राबविण्यात आली.
गडहिंग्लज तालुक्याच्या साखर कारखान्याच्या 6 संचालकांनी आपल्या संचालक पदाचा नुकताच राजीनामा दिलेला आहे. बेळगाव जिल्ह्यातील येळ्ळूर येथील ग्रामस्थांनी आपल्या विविध समस्या सोडवण्यासाठी आमदार अभय पाटील यांना कसबा नूल येथील जवान अमर भीमगोंडा देसाई यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना कडक शासन झाले पाहिजे अशा मागणीचे निवेदन नुकताच गडहिंग्लज पोलीस ठाण्यात देण्यात आले. जवान देसाई हे गडहिंग्लज येथे उपचारात आहेत. चंदगड तालुक्यातील चंदगड तिलारी तसेच चंदगड इब्रामपूर मार्गावरील ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीवर पुलावर पाणी आलेले आहे.